नमस्कार, स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनल Geeta's Gyanमध्ये. म्हाडा मुंबई मंडळाची दोन हजार तीस घरांची लॉटरी काल जाहीर झाली आहे. ज्या जाहिरातीची सर्वसामान्य जनता आतुरतेने वाट पाहत होती त्यांच्या विश्वासाला तडा गेला आहे आणि अक्षरशः डोक्याला हात मारून घेण्याची वेळ आली आहे असे म्हणावे लागेल. आम्ही पूर्ण अभ्यास केला असता असेच म्हणावे लागेल की ही लॉटरी सर्वसामान्यांसाठी नाही. ही कल्पना आम्हाला पूर्वीच आली होती आणि त्याविषयी आम्ही तीन जुलै रोजी व्हिडिओ बनवलेला आहे की घरे नक्की कोणासाठी, सामान्यांसाठी की उच्चभ्रू लोकांसाठी. आता ही जाहिरात पाहून ते खरेच झाले आहे असे वाटते आहे, कारण घरांच्या किमतींमध्ये भरमसाठ वाढ झालेली दिसत आहे. आम्हाला सुद्धा असा प्रश्न पडला आहे की अर्ज करा असे तुम्हाला कसे सांगावे. संकेत क्रमांक पाचशे अकरा मध्यम उत्पन्न गटासाठी आहे, पण इथे सुद्धा त्याची किंमत एक करोड अडतीस लाख चौपन्न हजार सहाशे चौदा ते एक करोड पंचेचाळीस लाख पंचेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे हे परवडण्यासारखे वाटतच नाहीयेत. इथे आपण पाहतोय की पाचशे बारा ते पाचशे सतरा संकेत क्रमांकामध्ये एल आय जी उत्पन्न गटासाठी इथे एक करोड एकतीस लाख, एक करोड पन्नास लाख, एक करोड एकावन्न लाख, एक करोड एकोणसाठ लाख, इथे एक करोड एकशे सत्याहत्तर लाख, एक करोड पन्नास लाख आणि दुसरा तर दोन करोड दहा लाख. हे अल्प उत्पन्न गटासाठी घर आहे का असंच म्हणावं लागेल. म्हणजे ही आपल्या सर्वसामान्य लोकांना परवडणारी लॉटरी नाही असंच म्हणावं लागतंय. आता या जाहिरातीमध्ये विविध वसाहतीतील विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या सदनिकांचा तपशील, यामध्ये काही सदनिका दाखवण्यात आलेल्या आहेत, आपण आता पाहूया. आता यामध्ये नव्याने बांधण्यात आलेल्या सदनिका, संकेत क्रमांक चारशे त्र्याहत्तर अँटॉप हिल वडाळा, ई डब्ल्यू एस गटासाठी इथे सत्याऐंशी घरे उपलब्ध आहेत. हा फ्लॅट अठ्ठावीस पॉईंट सतरा म्हणजे अंदाजे तीनशे तीन स्क्वेअर फुटाचा आहे. त्याची किंमत एकेचाळीस लाख एकावन्न हजार आहे, प्लस स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन आणि इतर चार्जेस पकडून सुद्धा हा फ्लॅट साधारणपणे, लक्षात घ्या आम्ही म्हणतोय साधारणपणे परवडण्यासारखा आहे. संकेत क्रमांक चारशे चौऱ्याहत्तर कन्नमवार नगर विक्रोळी पॉकेट दोन, हा पण अल्प उत्पन्न गटासाठी इथे अठ्ठ्याऐंशी फ्लॅट आहेत आणि हा टू बी एच के आहे, लक्षात घ्या. त्याची किंमत सदुसष्ट लाख तेरा हजार सहाशे एकाहत्तर प्लस स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन आणि इतर चार्जेस. मार्केट रेटपेक्षा साधारणपणे पंधरा एक लाख रुपये कमीमध्ये आहे, कारण हा टू बी एच के आहे. तरीसुद्धा सर्वसामान्यांसाठी हा आम्हाला थोडा महागच वाटत आहे.
आता आम्ही तुम्हाला म्हाडाची बेसिक प्राइस सांगत आहोत इथे. त्यामध्ये तुम्हाला स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन आणि इतर चार्जेस हे वेगळे भरावे लागणार आहेत, हे लक्षात घ्या. आपण पाहूया कन्नमवार नगर विक्रोळी इथे पन्नास लाख एकतीस हजार चारशे आठ रुपये. आता इथे मालाड पूर्व शिवधाम कॉम्प्लेक्स मधला फ्लॅट आहे, त्याची किंमत सत्तर लाख सत्याऐंशी हजार आठशे शेहेचाळीस रुपये आहे. तसेच त्रेपन्न लाख पंधरा हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये आहे. तसेच एकोणसत्तर लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सहा रुपये आहे. तसेच मालाड खडकपाडा दिंडोशी इथे पण फ्लॅट आहेत, त्याची किंमत चौसष्ट लाख बारा हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपये आहे. टू बी एच के आहे, त्याची किंमत शहाऐंशी लाख अकरा हजार नऊशे चोवीस रुपये आहे. कन्नमवार नगर विक्रोळी पॉकेट एक यामध्ये मध्यम उत्पन्न गटासाठी म्हणजेच एम आय जी साठी आहे, त्याची किंमत शहात्तर लाख पंच्याऐंशी हजार आठशे तेहतीस रुपये आहे. आता आपण इथे पाहतोय की मध्यम उत्पन्न गटासाठी पहाडी गोरेगाव इथे जवळपास एक करोड अकरा लाख चौऱ्याण्णव हजार सातशे पंचावन्न एवढी किंमत दाखवण्यात आलेली आहे म्हाडातर्फे. म्हणजे जवळपास करोडच्या वरतीच मध्यम उत्पन्न गटासाठी इथे फ्लॅट दिलेले आहेत म्हाडाने. आपण पाहू शकतोय उच्च उत्पन्न गटासाठी एक करोड अठ्याहत्तर लाख एकाहत्तर हजार सहाशे पन्नास रुपये ही म्हाडाची किंमत आहे. आपण समजू शकतो की उच्च उत्पन्न गटासाठी असू शकतात, पण मध्यम उत्पन्न गटासाठी जवळपास करोडच्या वरती म्हाडाने किंमत ठेवलेली आहे. हे सगळं बघून आपल्याला असं वाटतंय की खरोखर हे फ्लॅट म्हाडासाठीच आहेत का? यामध्ये म्हाडाला बिल्डरकडून मिळालेल्या घरांचाही समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आपण पाहतोय कन्नमवार नगर विक्रोळी अत्यल्प उत्पन्न गट म्हणजेच ई डब्ल्यू एस साठी वन आर के ची घरे आहेत, त्याचे आपण पाहू शकतोय अडतीस लाख शहाण्णव हजार त्र्याऐंशी ते बेचाळीस लाख एकोणसत्तर हजार आठशे एकोणपन्नास ही वन आर के ची किंमत आहे. यामध्ये पूर्वीच्या काळी म्हाडा आपल्याला one B H K flat देत होते, ते आता वन आर के आहेत. आपण इथे पाहूया की एल आय जी गटासाठी काही घरे आहेत, त्यामध्ये त्याची किंमत एक करोड तीन लाख एकाहत्तर हजार तीनशे पंचेचाळीस इतकी ठेवण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतोय काही घरांची किंमत बासष्ट लाख सत्तेचाळीस हजार आठशे चौऱ्याऐंशी ते सदुसष्ट लाख एकवीस हजार सहाशे अठ्ठावीस. Swanand cooperative housing society Nehru Nagar Kurla यामध्ये चौदा घरे आहेत, ती पण आपल्याला थोडीशी परवडण्यासारखी वाटतात असं दिसतंय. त्याची किंमत त्रेचाळीस लाख सत्त्याण्णव हजार सातशे एकोणसाठ ते पंचेचाळीस लाख चाळीस हजार दोनशे रुपये. आणि ह्याचा स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन वेगळं असणार आहे, इतर चार्जेसही वेगळे असणार आहेत, हे लक्षात घ्या. तरी सुद्धा त्यातल्या त्यात परवडण्यासारखी आम्हाला ही घरे वाटतात आहेत. आता आपण हे बोरिवलीची घरं बघा, हे तर करोडोच्या वरतीच आहेत. आता इथे संकेत क्रमांक चारशे अठ्ठ्याण्णव नेहरू नगर कुर्ला यामध्ये आपल्याला साधारणपणे परवडण्यासारखी घरे दिसत आहेत. एल आय जी उत्पन्न गटासाठी ही घरे आहेत. यामध्ये सात घरे आहेत आणि त्याची किंमत सदतीस लाख दोन हजार तीनशे ऐंशी ते सदतीस लाख अठरा हजार चारशे चौऱ्याण्णव असून ह्यामध्ये बाकीचे चार्जेस हे एक्स्ट्रा असतील. यामध्ये आपण पाहू शकतोय सांताक्रूज, विक्रोळी, चेंबूर इकडची सुद्धा घरे दिसत आहेत, पण आमच्या मते ती सर्वसाधारण लोकांना परवडण्यासारखी आहेत असं वाटत नाहीत. संकेत क्रमांक पाचशे अठरा वरळी इथलं घर एल आय जी उत्पन्न गटासाठी आहे आणि त्याची किंमत दोन करोड साठ लाख तसेच दोन करोड बासष्ट लाखापर्यंत जाते. कोण घेणार ही घरे? संघवी हाईट्स वडाळा पूर्व इथे अल्प उत्पन्न गटासाठी म्हणजे एल आय जी साठी घरे आहेत. त्यांची किंमत एक करोड अठ्ठ्याऐंशी लाख ते एक करोड चौऱ्याण्णव लाखांपर्यंत आहेत. अल्प उत्पन्न गटासाठी म्हणजेच एल आय जी साठी ही करोड करोड दोन दोन करोडची घरं खरंच परवडण्यासारखी आहेत का? ज्यांचा नऊ लाखाचं उत्पन्न आहे ते खरोखर ही घरं घेणार आहेत का? ह्याचा म्हाडाने जरूर विचार करावा आणि मायबाप सरकारनेही ह्याचा जरूर विचार करावा. आता आपण इथे पाहतोय पाचशे चोवीस ते पाचशे बत्तीस मध्यम उत्पन्न गटासाठी म्हणजे एम आय जी साठी इथे घरे आहेत. त्याची किंमत सुद्धा दीड करोड ते दोन करोड पर्यंत आहे. कोण घेणार ही घरे? कशी काय परवडणार मध्यम उत्पन्न गटासाठी? इथे आपण पाहतोय पाचशे तेहतीस संकेत क्रमांकासाठी मध्यम उत्पन्न गटासाठी घर आहे आणि त्याची किंमत आहे तीन करोड बेचाळीस लाख दोन हजार चारशे एक्क्याण्णव. करोडोंशिवाय इथे काही गोष्टीच नाही आहेत असं वाटतंय. इथे अंधेरीमधली घरे पहा, त्याची किंमत चार करोड पंच्याहत्तर लाख अडतीस हजार चारशे बहात्तर, तीन करोड पन्नास लाख सत्तावीस हजार पाचशे एकोणचाळीस आणि तीन करोड ऐंशी लाख सत्त्याण्णव हजार आठशे वीस. म्हणजे खरोखर ही घरे मध्यमवर्गीयांसाठी आहेत का? इथे संकेत क्रमांक चारशे एकोणसत्तर अ, चारशे सत्तर अ, चारशे एकाहत्तर अ ताडदेव उच्च उत्पन्न गटासाठी इथे घरे असून इथे सुद्धा म्हाडाने किमतीचा रेकॉर्ड मोडलेला आहे. सात करोड बावन्न लाख, सात करोड सत्तावन्न लाख, पाच करोड त्र्याण्णव लाख अशा किमती म्हाडाने इथे दिलेल्या आहेत. पहाडी गोरेगाव इथे आपल्याला साधारणपणे परवडणारी घरे आहेत असं वाटतं. ई डब्ल्यू एस गटामध्ये इथे चौऱ्याऐंशी घरं उपलब्ध आहेत आणि त्यांची किंमत बत्तीस लाख छत्तीस हजार दोनशे रुपये आहे आणि ही योजना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत येते.
ह्या योजनेमध्ये सुद्धा गेल्या वर्षीपेक्षा दोन ते अडीच लाख रुपयांची वाढ झालेली आम्हाला दिसून येत आहे. चारशे तेरा अ संकेत क्रमांक अँटॉप हिल वडाळा आणि चारशे चौदा अ कन्नमवार नगर विक्रोळी, चारशे पंधरा अ कन्नमवार नगर विक्रोळी, तीनशे चौसष्ट बी इथली घरे ई डब्ल्यू एस गटासाठी असून आम्हालाही त्यातल्या त्यात परवडण्यासारखी वाटत आहेत. त्याची किंमत एक्केचाळीस लाख एक्कावन्न हजार, पस्तीस लाख ब्याऐंशी हजार, अडोतीस लाख अकरा हजार, एकोणतीस लाख सदोतीस हजार. ह्या चार संकेत क्रमांकामधील घरे साधारणपणे आम्हाला परवडण्यासारखी दिसत आहेत, पण त्यामध्ये सुद्धा थोडी वाढ झालेली आहे. लॉटरीतील काही घरे साधारणपणे परवडण्यासारखी वाटत आहेत. त्यांचा व्हिडिओ बनवून आम्ही नक्की आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आपल्याला आम्ही दिलेली ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.